प्रॉली Okay. महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये एकही मतदार हा बाहेर राहणार नाही अपात्र राहणार नाही ह्याची दक्षता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष घेणार आहे आपण आता पाहिलं असेल की बिहारमध्ये काय झालं जवळपास पासष्ट लाख मतदारांना मतदार, मतदार यादीतनं वगळण्यात हो आलं अनेकांना मृत घोषित करण्यात आलं अनेक जण त्या ठिकाणी राहतच नाही असं सांगण्यात आलं आणि कोर्टाने आता निवडणूक आयोगाला फटकारल्यानंतर परत यादी दुरुस्त करण्याचं काम चालू आहे आम्हाला वाटते की अशाच प्रकारचा गोंधळ महाराष्ट्राच्या Uh, मतदार यादीमध्ये केला जाईल जिल्हा परिषदेची यादी असेल नगरपालिकेची या यादी असेल महापालिकेची यादी असेल या सगळ्या यादींमध्ये अशा प्रकारचा गोंधळ केला जाईल पात्र मतदारांना अपात्र करण्याचा षडयंत्रणे डाव सरकारी पक्षाकडनं खेळला जाईल त्याच्यासाठी आम्ही दक्ष राहू आम्ही आमच्या पद्धतीने सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाचे कार्यकर्ते मतदार यादी व्यवस्थित चालू आणि आमच्या हरकती निवडणूक आयोगाला आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अध्य आयुक्तांकडे पोहोचू